महामंडलेश्वर स्वामी शिवगिरीजी महाराज, स्वामी टेंबे महाराज, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व संत महंत, माजी आमदार बाळासाहेब थोरात, उपस्थित सर्व भक्त परिवार जो गेल्या सात पासून खासदार आपले उशिरा आल्यामुळं थोडं लक्षात नाही आलं, खासदार आपले भाऊसाहेब वाकचौरे साहेब, उपस्थित आपले सर्व भाविक भक्तांनो, पाचव्या दिवशी सुद्धा मला इथे येण्याचं भाग्य लाभलं होतं. त्यावेळेस सुद्धा मी सांगितलं होतं का महाराष्ट्रातील ही जी भूमी आहे ही साधू संत महंतांची भूमी आहे आणि या भूमीतील साधू संत महंतांचा महिमा खूप वेगळा आहे. त्यांनी जर एखाद्यावरती डोक्यावरती हात ठेवला तर त्याचं कल्याण झाल्याशिवाय राहत नाही. त्याचं उदाहरण म्हणजे मी तुमच्या समोर उभा आहे. आणि जो आपला हरिओम परिवार आहे, अविनाश भाऊ आणि तुम्ही तुम्ही जी टॅगलाईन दिली ना, फक्त धर्मासाठी, आपल्याला सुद्धा यापुढं काम करायचं आहे तर फक्त धर्मासाठी काम करायचं आहे. आपल्या साधू संत महंत ज्यांनी जी शिकवण दिली त्या शिकवणीने पुढं चालायचंय. मी वारंवार सांगत असतो, प्रत्येकाला त्याच्या धर्माचा अभिमान आहे. मला माझ्या हिंदू धर्माचा अभिमान आहे आणि मी हिंदू असल्याचा मला अभिमान आहे. महाराज, या सात दिवसामध्ये आज टेंबे स्वामींनी सुद्धा दत्त महाराजांविषयी, अण्णा महाराजांविषयी ज्यावेळेस इथं बसून तो एक तासाचा अनुभव घेतला, इतकं मनाला समाधान लाभलं. आणि आज ही ऊर्जा इथून मी घेऊन जाणार आहे, ही ऊर्जा मला भविष्यामध्ये तुमच्या सगळ्यांची सेवा करण्यासाठी आशीर्वाद रूपी निश्चित राहील. या कार्यक्रमाच्या माध्यमातून महाराज नुसतं या परिसराचं नाही म्हणता येणार, या तालुक्यामध्ये सुद्धा एक धार्मिक वातावरण निर्माण झालंय. या एक सकारात्मक ऊर्जा ज्या म्हणता येईल त्याला आपण या लहरी या माध्यमातून इथून सुरू झाल्यात. अतिशय चांगल्या पद्धतीने पाचव्या दिवशी मी ऐकलं त्यावेळेस प्रभू श्रीरामाविषयी आपण इथं आपल्या अमृतवाणीतून सांगितलं. काल मी येऊ शकलो नाही, माझा प्रयत्न होता का काल येण्याचा, आणि काल तुम्ही लाईव्ह बघत होतो मी, त्यामुळे लाईव्ह बघताना सुद्धा मी काल काळजी घेतली का महाराजांचं सात दिवसाचं जे आपल्याला पुण्याचं आशीर्वाद रूपी प्रवचन ऐकायला मिळणार आहे, मी ऐकत होतो. महाराज, नाथपंथाविषयी जे काल तुम्ही सांगितलं ते सुद्धा अतिशय आम्हाला सगळ्यांना प्रेरणादायी होतं. आज दत्त या ज्या वेळेस लहरी बाहेर निघत होत्या त्यावेळेस खरंच खूप समाधान आनंद होत होता.
ज्या पद्धतीने या निमित्ताने पुढच्या वर्षी सुद्धा तुम्ही असा एक कार्यक्रम घ्या, त्यामध्ये माझं सुद्धा निश्चित खारीचा वाटा आपल्या बरोबर राहील. त्यासाठी जे काही सहकार्य लागेल, योगदान लागेल धर्मासाठी, हा अमोल खताळ तुमच्या पाठीशी चोवीस तास उपलब्ध राहील. आपल्या महायुती सरकारच्या माध्यमातून मागील अडीच वर्षामध्ये रामेश्वर मंदिराला सुद्धा पालकमंत्री विखे पाटलांच्या माध्यमातून आपण भरघोस निधी दिलाय आणि येणाऱ्या कालावधीमध्ये माझी जबाबदारी आहे, या तालुक्यातील असेल, जिथं जिथं शक्य आहे, धार्मिक स्थानं असेल, विकासाचे कामं असेल, तिथं मी तुमच्या बरोबर राहील. तुमच्या प्रत्येक गोष्टीचा सन्मान ठेवण्याचा माझ्याकडून प्रयत्न राहील. महाराज, हे व्यासपीठ खऱ्या अर्थाने इतकं धार्मिक आणि सगळे सहमतीने सगळ्या विचाराचे लोक, वेगळ्या विचाराचे लोक या व्यासपीठावर आणण्याचं फक्त हे जे कार्य आहे हे धार्मिक कार्यातूनच होऊ शकतं का तिथं वेगवेगळ्या विचाराचे, वेगवेगळ्या प्रवाहाचे लोक सुद्धा त्या व्यासपीठावर येऊ शकतात. ही आपली धर्माची ताकद आहे आणि हीच धर्माची ताकद पुढं आपल्याला निश्चित तुमच्या साधू संत महंतांच्या आशीर्वादाने पुढं नेण्याचा माझा प्रयत्न राहील. आपल्या या पवित्र रामेश्वर भूमीमध्ये जुना इतिहास आहे आणि भविष्यात सुद्धा जे काही आज सुद्धा ही जी shivmahapurankatha झाली हिची सुद्धा कुठंतरी इतिहासात नोंद घेतली जाईल अशा पद्धतीने कार्य झालंय. मी हरिओम मित्र परिवार, ग्रामस्थ असेल, उपस्थित सत सर्व भाविक भक्तांचे स्वागत करतो आणि आभार मानतो. धन्यवाद. जय श्रीराम.